शांतता समिती कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री ऋषिकेश शिंदे सर अंबाजोगाई या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय सरांना मी विनंती करतो त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन मनोगत व्यक्त करावं.
आजच्या शांतता समितीच्या बैठकीसाठी उपस्थित सर्व पुरुष आणि एकमेव महिला सदस्य आपल्या सय्यद मॅडम, अतिशय दुर्दैवी चित्र आहे की एवढे वर्ष झाले आपल्या देशाला स्वातंत्र्य होऊन तरी पण देखील शांतता समितीच्या बैठकीमध्ये महिला येत नाहीत. कोणत्याही गणपती किंवा गणेश मंडळामध्ये कुठल्याही महिलेला सदस्य बनवलं जात नाही, फक्त नावापुरते असतात काही. कायमस्वरूपी हे चित्र आम्हाला बघायला भेटत आलेलं आहे. आशा करतो की यानंतर चित्र बदलेल, काही महिला देखील आम्हाला इथं बसलेल्या दिसतील ज्या त्यांच्या नगरातल्या शहरातल्या समस्या इथं मांडताना दिसतील. केसचा माझ्याकडे ऍडिशनल चार्ज आहे. मी उपविभागीय पोलीस अधिकारी अंबाजोगाई आहे. केसला मला येणं जाणं असतं आणि दरवेळी येताना काहीतरी नवीन नवीन चित्र मला केसमध्ये दिसत असतं. तर परवा मी केसला निघालो असताना किंवा आज येत असताना मला फार वेगवेगळ्या प्रकारचे झेंडे दिसले. म्हणजे हे तर कुठे देशामध्ये तुम्हाला कुठेही बघायला भेटणार नाही की एवढा सजवलेला आपला हायवे आहे. तर इच्छा एवढीच आहे की बाबा त्या झेंड्यांमुळे कोणत्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण नाही झाला पाहिजे. कारण असे लूज झेंडे असतात, लावणाऱ्याने व्यवस्थित लावलेले नसतात, झेंडा खाली पडतो आणि आमच्या काळजात धस होतं, बाबा आता काय होणार इथून पुढे. त्यामुळे जे झेंडे लावतात, जे आयोजक आहेत त्यांनी काळजी घ्यावी. आपण लावलेला झेंडा किंवा आपण लावलेलं होर्डिंग हे वाऱ्यानं पडणार नाही, तुटणार नाही, फाटणार नाही. कारण संशय आणि मिसइन्फॉर्मेशन हा फार जोरात पसरतात. सोशल मीडिया आहे, एखादी समाजविघातक व्यक्ती असते ज्याला फक्त आणि फक्त समाजामध्ये हिंसाच पाहिजे असते, अशा लोकांच्याकडून त्या अफवा पसरवल्या जातात, तर ते काही होणार नाही. आता आपण गणेशोत्सवाच्या संदर्भात ही शांती समितीची बैठक बोलवलेली आहे. तर आपल्यापैकी किती जणांना माहिती आहे की राज्य सरकारने ह्या वेळीचा गणेशोत्सव क्लिअर केलेला आहे? माहिती आहे सगळ्यांना या बाबतीत? तर राज्य महोत्सव याचा अर्थ हा कुठल्याही एका व्यक्ती, समुदाय, प्रांत यांचा उत्सव राहिलेला नसून हा राज्याचा उत्सव आहे. आपलं राज्य, महाराष्ट्र राज्य संपूर्ण देशामध्ये ह्या एका उत्सवासाठी ओळखलं जातं. संपूर्ण देशभरातून, जगभरातून लोक हा उत्सव बघण्यासाठी आपल्याकडे येत असतात. मुंबईमध्ये येतात लोक, बाहेरच्या राज्य देशांमधून येतात, तिकडचा जे वातावरण तयार झालेलं असतं ते पाहण्यासाठी. तर त्यामुळं ह्या राज्य महोत्सवाला आपल्याकडून कोणत्याही प्रकारचं गालबोट लागलं जाणार नाही याची काळजी घ्यावी.
कारण त्या वर्षी घडलेली गोष्ट ही त्या वर्षापर्यंत मर्यादित राहत नसते. पुढचे अनेक वर्ष, दशकं त्या गोष्टींचा परिणाम जाणवत राहतो. त्यामुळं सर्व गणेश मंडळांनी ह्या गोष्टीची काळजी घ्यावी की आपल्यामुळं ह्या शहराला कुठल्याही प्रकारचा डाग लागता कामा नये. त्यानंतर बरेच मंडळ समाज उपयोगी किंवा सामाजिक संदेश देणारे देखावे तयार करत असतात. अतिशय चांगली गोष्ट आहे. आपण सर्वांनी प्रयत्न करावा की आपला बाप्पा हा फक्त धांगडधिंग्यापुरता मर्यादित न ठेवता आपल्या मंडळात लोक येत असतात, बाहेरचे लोक येत असतात, त्यांना काहीतरी चांगला संदेश द्यावा, याचा देखील आपल्या बाप्पाचा असा देखील उपयोग केला जाऊ शकतो. आता मला माहित नाही आपल्यापैकी किती मंडळ इको बाप्पा साजरा करतात. आहे का कोण शाडूची मूर्ती घेणारे? पीओपीच्या मूर्ती आपण सर्रास वापरतो, फार मोठ्या मोठ्या मूर्त्या वापरतो, पण पीओपीची मूर्ती आपल्या वातावरणामध्ये किंवा आपल्या जे काही इकॉलॉजी आहे ते लवकर डिसइंटिग्रेट होत नाही, ती मूर्ती तशीच राहते. आणि जेव्हा तुम्ही बघता डिसेंबर नोव्हेंबरच्या आसपास जेव्हा पाणी आटायला चालू होतं तेव्हा भग्न अवस्थेत पडलेल्या मूर्त्या आपल्या संवेदना त्यावेळी शून्य झालेल्या असतात. एकदा का विसर्जन झालं की त्या गणपतीकडे पुन्हा कधी बघायचंच नाही. मग त्या गणपतीचे हात तुटू दे, पाय तुटू दे, नाक तुटू दे, सोन तुटू दे, काही आपल्याला फरक पडत नाही. तर शाडूच्या मूर्त्या वापरायला चालू करा. आपण फार मोठी वर्गणी काढतो कारण आपल्याला सगळ्यांना दाखवायचं असतं, आपल्याला ईर्ष्या असते दुसऱ्यांसोबत की माझा बाप्पा केवढा मोठा आहे. कधीतरी इको बाप्पा साजरा करून बघा, त्या बाप्पाला प्रॉपर गुडबाय तरी द्या बाबा, कारण नंतर जे भयानक चित्र दिसतं त्याच्याकडे कुणालाही बघू वाटत नाही. गणपतीच्या काळामध्ये एवढ्या मोठ्या मोठ्या रील्स टाकणारे, स्वतःचा मंडळ एवढा आहे चांगला आहे दाखवणारे रील्स स्टार पण कधी त्या बाप्पाला दाखवत नाही. तर त्यावेळी ही काळजी पण घ्यावी आपण. त्यामध्ये त्या गोष्टी पुन्हा येतात. तेच केमिकल कधीतरी आपल्या खाण्यातून पाण्यातून येतात. त्यामुळं काही लोकांच्या डोक्याचा प्रकाश पडला ह्या बाबतीमध्ये तर तो नक्कीच चांगली गोष्ट आहे. गुटखा खाणारे लोक, आपल्या इथं देखील काही लोक आहेत ज्यांचा एका साईडचा गाल फुगलेला दिसतो बसल्या बसल्या. मी पॉइंट आउट करणार नाही कारण अतिशय बदनामी होईल त्या लोकांची की पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही गुटखा खाऊन येता. आपल्याकडे कोटपा नावाचा कायदा आहे, त्या कायद्याअंतर्गत तुम्हाला आम्ही कोर्टात घेऊन जाऊ शकतो. आता उद्या पण त्याचा निकाल लागू शकतो. करायचं का तसं? श्रावणामध्ये तुम्ही एक महिना नॉनव्हेज खात नाही, प्रयत्न तरी करून बघा जोपर्यंत बाप्पा आहे तोपर्यंत गुटखा न खाण्याचा. आहे कोणाच्यात हिंमत आहे का बाबा मी गुटखा खातो पण जोपर्यंत गणपती आहे तोपर्यंत गुटखा खाणार नाही आणि रस्ता कलरफुल करणार नाही? थोडा तरी कॉमन सेन्स आपल्यामध्ये पाहिजे.
आपल्या म्हणण्यानुसार किंवा आपल्या डोक्यानुसार आपलं घर सोडल्यास जगातल्या सगळ्या ठिकाणी थुकायचा आपला अधिकार आहे, हो ना? अशी कुठली जागा आहे का जिथं आपण थुंकत नाही? मराठी शाळा, बस स्टेशन, अगदी पोलीस स्टेशन, इथं पण तुम्हाला म्हणजे भीती वाटत नाही की बाबा आपण काय थुंकतोय, आपल्या थुंकण्यातून किती बॅक्टेरिया बाहेर जात असेल, काहीच नाही. ज्याप्रमाणे जाऊ दे, मला नाही बोलायचं त्यामध्ये. प्रत्येकाला आपापला बाप्पा प्रिय आहे. त्यामुळे मी पोलीस स्टेशनला देखील सूचना करतो की ह्या काळामध्ये सर्व पान टपऱ्या आणि त्या पान टपरी विकला जाणारा गुटखा बंद झाला पाहिजे. तुम्ही आम्ही कारवाई करतो त्याच्यावरती, बरोबर. कोणत्या पानटपरी गुटखा मिळतो हे लहान मुलगा पण सांगेल, पुढे कागद पडलेले असतात. आपले लोक एवढी त्यांना अतिशय त्यांच्यामध्ये पेशन्स कमी असतो, तिथंच पुढे घेतली तिथंच टाकायची. एवढा फार मोठा ते पुरावा मागं सोडून जातात की ह्याच पानटपरीवरती गुटखा भेटतो, त्याच्या समोर कागद टाकायचा. म्हणजे तेवढं तरी करू नका. त्यानंतर आपण झेंड्याची गोष्ट झालेली आहे, होर्डिंग बाबतही सांगतो. सीओ सर आहेत, आपण आहात. होर्डिंगमुळं, लूज होर्डिंगमुळं अपघात होतात, लोकांनी जीव गमावलेले आहेत, तुम्ही वाचत असता. पण आता असं झालंय की आपल्याकडे एवढी इन्फॉर्मेशन येत असते की आपल्याला एखाद्या गोष्टीचं वाटायचं पण बंद होऊन जातं. खून काय रोज होत असतात, लोक काय रोज मरत असतात. पण विचार करा, आपल्या घरात एखादी व्यक्ती होर्डिंगमुळे मेली तर तुम्ही रस्ता चालवता, तुम्हीच किती लोक हेल्मेट वापरतात सांगा? एकही वापरत नाही. तेच होर्डिंग तुमच्या गाडीसमोर पडलं, तुमचा मुलगा असेल, तुमचे वडील असतील, तुमची बहीण असेल, तिला काय झालं तर? कधी विचार केला? प्रत्येकाचं म्हणणं असतं की माझ्या वाढदिवसावर बर्थडे, माझ्या वाढदिवसावर होर्डिंग लागलं पाहिजे. काही कर्तृत्व नसून दे, काही नसून दे, पोरगं दुसरीला असून दे, पण माझं होर्डिंग मोठं पाहिजे. मी पैसे देतो पण माझं होर्डिंग मोठं लावा. काय गरज आहे तुम्हाला? तुमच्यामुळे एखाद्याला काय झालं तर? त्यामुळे होर्डिंगचा टाइम फिक्स करावा. बर्थडे चार तारखेला आहे तर तीन तारखेला होर्डिंग लावायचं, पाच तारखेला काढून द्यायचं, संपला बाबा तुझा बर्थडे. जगामध्ये सात अब्ज लोक आहेत, प्रत्येकाचं होर्डिंग लावायचं म्हटलं तर किती होईल? तर शिवसाहेबांची देखील देश मंडळात तेवढा आमच्याकडे स्टाफ पण नसेल पोलिसांचा. अशा वेळी तुमचे स्वयंसेवक कामाला येतात, काही सुज्ञ, शांत आणि ज्यांच्याकडे विचार करायची ताकद आहे असे स्वयंसेवक, त्यांची लिस्ट बनवा, त्यांना आयडेंटिटी कार्ड द्या, त्यांचे नाव आणि फोन नंबर पोलीस स्टेशन सोबत द्या. आम्ही त्यांच्याशी समन्वय साधून मिरवणुकीचं काम करून घेतो. त्यामध्ये महिला असतील तर अतिशय चांगली गोष्ट आहे, किंवा तुम्ही असला तर प्रत्येकाला एक सेपरेट टी शर्ट द्या, ज्याच्यावरून आम्हाला कळेल बाबा ह्या मंडळाचा हा स्वयंसेवक आहे. पुन्हा पुन्हा डीजे पाहिजे, अरे वा, म्हणजे आतापर्यंत केजच सगळ्यात चांगलं शहर आहे असं मला म्हणावं लागेल. इथं डीजेची मागणी होत नाही, त्यामुळं मागणी होत नाही, त्यामुळे डीजेला परवानगी मिळणार नाही. तुम्हाला डीजे नको असल्यामुळं चांगली गोष्ट आहे.
आम आमचं डी जे आहे, पण आम्ही दोन बेस दोन टॉपवरच.
तर मी तुम्हाला सांगतो, सन्माननीय सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत, पंचावन्न डेसिबल पेक्षा जास्त आवाज असणारी कुठलीही साऊंड सिस्टम त्याला पोलिसांकडून परवानगी दिली जाणार नाही. कोणत्याही प्रकारची डीजे, डॉल्बी जे काय असेल ते मिरवणुकीमध्ये येता कामा नये. मंडळाजवळ तुम्ही स्टँडिंग मध्ये गाणी लावा, वाजवा, काही प्रॉब्लेम नाही. पण डीजे मिरवणुकीमध्ये आल्यावर काय होतं तुम्हालाही माहिती आहे. त्याचे व्हायब्रेशन असतात, पाऊस पडून गेलेला आहे, स्ट्रक्चर्स आपले वीक आहेत, एखादी इमारत पडली त्याच्यामध्ये कोण मेलं तर त्याला जबाबदार कोण? कारण आम्ही तसंच एकशे अडुसष्टची नोटीस तुम्हाला दिलेली असते, त्यामध्ये लिहिलेलं असतं, तुम्ही कधी वाचत नाही, पण त्याला जबाबदारी आयोजकच असतात. मग अशा वेळी आम्हाला ना इलाजानं सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा लागतो तुमच्यावरती. सदोष मनुष्यवध कळतो, मर्डरच्या खाली जे येतं त्याला म्हणतात सदोष मनुष्यवध, की तुमच्यामुळे एका व्यक्तीचा मृत्यू पावलेला आहे, तर आम्हाला तसे गुन्हे दाखल करायची वेळ आणून देऊ नका. मिरवणुकीमध्ये डीजे ला परवानगी नाही. डीजे मिरवणुकीमध्ये आली तर क्राऊड हिंसक होते, तुम्हाला पण माहित आहे. ज्या प्रकारे तुम्ही डान्स करत असता, ज्या प्रकारे तुमच्या डोक्यातून जे हार्मोन्स येत असतात, चित्र प्रकारचे तुम्हाला एकदमच हावभाव सुचतात, वर्षभर तुमच्या अंगातला जो राक्षस असतो तो मिरवणुकीतच बाहेर पडतो. वेगळ्या वेगळ्या प्रकारची गाणी वाजवली जातात, अश्लील हावभाव करत नृत्य केलं जातं आणि तुम्हाला हाही विसर पडतो की आपण कोणत्या मिरवणुकीमध्ये डान्स करतोय. तुमच्या बर्थडेची, तुमच्या लग्नाची मिरवणूक नाही आहे ती, तो आस्थेचा प्रश्न आहे. त्यामुळं डीजेमुळं आणि दारुड्यांच्यामुळं मिरवणुकीला गालबोट लागतं. त्यामुळं मिरवणुकीमध्ये डीजेला बंदी. तुम्हाला स्टँडिंगला जेवढी गाणी वाजवायची आहेत वाजवा, पण आवाजावरती नियंत्रण ठेवून. आपल्या संविधानामध्ये लिहिलेलं आहे प्रत्येकाला हक्क आहे, पण प्रत्येकाचा हक्क कुठंपर्यंत लिमिटेड आहे? जोपर्यंत तुम्ही हात फिरवता तुमच्या हाताला दुसऱ्याचं नाक लागत नाही तोपर्यंत लिमिटेड आहे. जोपर्यंत तुमच्या हातामुळे दुसऱ्याला त्रास व्हायला लागला तिथपर्यंतच तुमचा अधिकार. त्यामुळे सुप्रीम कोर्टानं पंचावन्न डेसिबलचं लिमिट घालून दिलेलं आहे आणि ते पाळलं गेलं पाहिजे. कालानुरूप जसं जसं पुढे पुढे जाईल ह्या सुप्रीम कोर्टाकडून आलेल्या सूचना अधिक स्ट्रिक्ट होत जातील, तेव्हा आपल्याला आत्ताच सुरुवात केली पाहिजे. तुम्ही पारंपरिक वाद्य बोलू शकता, ते गाणे म्हणणारे आपले लोक असतात, काय म्हणतो आपण त्याला, बेंजोवाले, त्यांना बोलवा, त्यांच्याकडून भक्तिपर गीतं म्हणून घ्या. हा, लेझिम पथक असतात त्यांना बोलवा, पण डीजे नाही. डीजे आला की तुम्ही डीजे वरती चढता, कारण तुम्हाला दाखवायचं असतं की मला डीजेवर चढता येतं, मी दारू पिलेला आहे.
डीजेचे व्हायब्रेशन एवढे खतरनाक असतात की मी चॅलेंज लावतो, ज्याने आतापर्यंत डीजे मध्ये डान्स केलेला आहे, डीजेच्या मागे उभा राहून, त्यांना आठ हजार आणि सात हजार हर्ट्सची फ्रिक्वेन्सी ऐकायला येत नाही. मी चॅलेंज लावतो की तुमच्या कानाची क्षमता कमी झालेली आहे आणि तुम्ही दहा वर्ष बारा वर्ष जर कंटिन्युअस डीजेच्या मागे उभा राहिला तर वयाच्या चाळीस मध्ये पन्नास मध्ये तुमचे कान बहिरे, आणि जेवढे वर्ष तुम्ही आता त्यातले जे गुटखा खाणारे आहेत त्यांचं आयुष्य त्यात पण कमी आहे. म्हणजे तुम्ही चाळीस नंतर कमीत कमी दहा वर्ष जगलात तर तुम्हाला ऐकू येत नाही तर दहा वर्षामध्ये तुम्हाला पालन पोषण तुमचं कोण करणार, विचार करून बघा जरा. आता मस्त तुम्हाला तुम्हाला डान्स करताना तुमच्या बेरोजगारीचं भान राहत नाही की मी बेरोजगार आहे, माझ्या हाताला रोजगार नाही. दारू पिलेल्यांना तर काहीच कळत नाही, त्यांना समजत पण नाही आपण पृथ्वीवरती आहोत किंवा आपण गणपतीच्या मिरवणुकीत डान्स करत आहोत. ज्याला खरंच एवढ्या मोठ्या आवाजात डान्स करायची इच्छा आहे ना, त्यांना आपला फोन आणि आपले हेडफोन घेऊन या, कानात घाला आणि डान्स करा, अतिशय चांगली गोष्ट आहे. पण मिरवणुकीमध्ये डीजे येणार नाही, अन्यथा आम्हाला नाईलाज असतो, गुन्हे दाखल करायला लागतील. आणि आमची खरंच इच्छा नसते गुन्हे दाखल करून आमचा क्राईम रेट वाढवायची बिनकामाची, पण तुम्ही आम्हाला कोणताही पर्याय देत नाही. मंडळाजवळ तुम्ही धार्मिक गीतं लावा, पोवाडे लावा, बाकीच्या गोष्टी ज्या काही तुम्हाला चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत धार्मिक पर आस्थापर त्या लावा, पण अश्लील गाणी ज्याच्यामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊ शकते अशी गाणी, संवाद, भाषणं त्याच्यावरती लावून दिली जाणार नाहीत. तसं एक बंधपत्र आपण मंडळाच्या आयोजकांच्याकडून लिहून घ्यायचं आहे. हे बघा, जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट करत असतात तेव्हा त्या गोष्टीसोबत रिस्पॉन्सिबिलिटी पण येते. तुमचे अधिकार हे तुमच्या ड्युटीच्या पेक्षा वेगळे नाहीत. संविधानाने तुम्हाला दोन्ही गोष्टी दिलेल्या आहेत, फंडामेंटल राईट्स दिलेले आहेत, तसे तुम्हाला फंडामेंटल ड्युटीज पण दिलेल्या आहेत. आणि आपल्याला कधी त्या गोष्टीचं भान नसतं. गणपती पंधरा दिवसासाठी येतो, दहा दिवसासाठी येतो, त्या काळात आपली इकॉनॉमी वाढत असते. आता तुम्ही बघा की बाबा ज्या लोकांनी गणपती बनवलेला आहे त्यांचं घर चालतं, लाइटिंगवाल्याचं घर चालतं, व्यापार फार मोठ्या प्रमाणात चालतो. पण अशा गोष्टीमुळे त्या संपूर्ण गोष्टीला गालबोट लागून जातं. त्यामुळे मी आशा करतो की कोणत्याही प्रकारचा डीजे हा मिरवणुकीमध्ये येणार नाही. आणि आपल्याकडे चुकून काही प्रकार झाले होते काही वर्षांपूर्वी, विचारून बघा त्या लोकांना अजून पण काय, अजूनही त्या लोकांना हद्दपार केलं जातं. इथून तुमच्याकडून एक घडलेली गोष्ट आणि पुढचे पाच दहा वर्षात तुम्ही गणपतीसाठी हद्दपार. आणि ज्यांना फारच इच्छा असेल ना मी डीजे वाजवणार, माझ्यावरती गुन्हे घेणार, करून बघा तुम्ही फक्त प्रयत्न एकदा. पोलीस व्यवस्था लक्षात ठेव, लोक बदलून गेली ना तरी व्यवस्था विसरत नाही. कोण लोक आहे ज्यांनी हा प्रयत्न केला होता, कधी ना कधी तरी तुम्ही सापडता. त्यामुळे गणेशोत्सव हा सगळ्यांसाठी आनंदाचा उत्सव आहे. त्यासोबत आपले ईद येत आहे. कोणत्याही प्रकारे केजच्या शांततेला गालबोट लावून देऊ नका अशी मी आपल्या सगळ्यांच्याकडून आशा करतो. जे सगळे वरिष्ठ मंडळी आहेत, प्रशासनाचे प्रतिनिधी आहेत, लोकांचे प्रतिनिधी इथं बसलेले आहेत, तर मी त्यांच्याकडून मी आशा करतो डीजे न लावता देखील गणपती साजरा होतो, कारण लोकांनी एकोणीसशे दहा पासून दोन हजार दहा पर्यंत केलेलं आहे शंभर वर्ष. तुम्ही दहा वर्षात फार काय मोठी गोष्ट केलेली नाही, फक्त वर्गण्या काढून आणि डीजे लावून गणपती साजरा होतो, तुमचा गैरसमज आहे. लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव साजरा केला का तर लोकांनी एकत्र यावं, त्याच्यामधून समाजोपयोगी कामं व्हावीत, काहीतरी चांगलं व्हावं. त्याच गोष्टीला जर हरताळ फासला जात असेल तर ते पण आम्ही खपवून घेणार नाही आणि तुम्हीही करू नका. मला असं वाटतं की भाषण माझं फार मोठं झालेलं आहे. गणपती सगळ्यांनी साजरा करावा, आनंदाने साजरा करावा, कारण तो फक्त श्रीमंताचा सण नसतो, तो गरीबातल्या गरीबाचा पण सण असतो. त्यामुळं दुर्बलाच्या दुर्बल व्यक्तीला देखील तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचा त्रास होता कामा नये हे बघा. आणि जेवढी जमेल तेवढी मदत एकमेकांना करा, सहकार्य करा. कोणत्याही प्रकारची कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होईल असं करू नका. आणि कृपया पुढच्या वेळेपासून पोलीस स्टेशनमध्ये गुटखा खाऊन येऊ नका. ज्याला सांगितलं त्याला घाम फुटला होता मगाशी, मी ऑब्झर्व केलं, त्यामुळे आत्ताच सांगतो, पुन्हा येऊ नका, मी पावत्या फाटणार दोनशे दोनशे रुपयाच्या. एवढं बोलून मी माझं भाषण उपदेश धमकी वाटली असेल तर ते पण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.